आपण आहोत सांगलीच्या काळ्या खणीवर. माझ्या उजव्या साईडला बघताय काळ्या खण आहे आणि या काळ्या खणीचं सुशोभीकरण करून कोट्यावधी रुपये खर्च करून आता म्युझिक कारंजा बसवलाय. त्यामुळे सांगलीकरांच्या एक आनंदात भर पण पडलेली आहे आणि रोज रात्री आज या ठिकाणी खूप गर्दी होते. या कारंजा आणि म्युझिक बघण्यासाठी खूप गर्दी होते, पण गर्दी जी होते त्याच्यामध्ये टू व्हीलरची संख्या जास्त आहे. वास्तविकरित्या या ठिकाणी पार्किंगला जागा नाहीये आणि टू व्हीलर ही जी काही झाडी आहे या झाडाच्या मध्ये पार्किंग होत होती, पण आता नव्यानंच या ठिकाणी काहीतरी फुटपाथ करायचं प्लॅनिंग चाललेलं आहे की जेणेकरून पहिला फुटपाथ होता तो फुटपाथ त्यांनी काढलेला आहे आणि तो फुटपाथ काढून आता ह्यो कितीपत उंच करणार आहेत याचा काय अंदाज नाही. सुमारे एक फूट जर उंच झाला तर या झाडांच्या मधनं ज्या टू व्हीलर गाड्या एका लाईन मध्ये पार्किंग होत होत्या की ज्यामुळे गर्दी रस्त्यावर होत नव्हती ती बंद होणार आहे. तर मी या व्हिडिओच्या माध्यमातून माननीय आयुक्त साहेबांना विनंती करतोय की जर पाठीमागे जर बघितलं तर या रोडच्या लेवलनं जर हा फुटपाथ ठेवला तर या ठिकाणी या झाडांच्या मधनं हजारो गाड्या किंवा शेकडो गाड्या या पार्किंग होऊ शकतात की जेणेकरून या रोडला त्रास होणार नाहीये. त्यामुळे माझी विनंती आहे, जर हा फुटपाथ तुम्ही उचलणार असाल तर तो फुटपाथ रोडच्या लेवलला उचला, जेणेकरून त्याच्यावर टू व्हीलर पार्किंग होतील आणि या ठिकाणी जी पार्किंगची समस्या निर्माण झालेली आहे ती दूर होणार आहे. त्यामुळं हा पैसा मातीत जाईल किंवा वाया जाईल, त्यापेक्षा तुम्ही हे फुटपाथ न करता हे फुटपाथ रोडच्या लेवलला करावेत अशी मी आपणाला हात जोडून विनंती करत आहे. शेवटी ऐकायचं का नाही काम ते तुमचं आहे, केल्यानंतर होणारा परिणाम ही जनता बघणारच आहे. धन्यवाद.